ये हा ये ये आता लावतो आणि त्यांचेच पोपटीचा कार्यक्रम आहे आज. स्वाद घेऊया आपण पोपटी. बघा तुम्ही मोबाईलवर का खेळतो सांग लवकर, का खेळतो सांग मोबाईलवर.
काहीच नाही इथं कसं.
आणि वाणी साहेब आमचे. हो काय बोलतो तू इकडे बघ. हे एव्हरीवन, आपलं स्वागत आहे पुन्हा एकदा Joy vlog one zero two झिरोमध्ये. आणि आजचं स्पेशल व्लॉग आहे पोपटीसाठी आणि जे आज आपण करणार आहोत. ओके, तर याच्यासाठी तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवतो, काय लागेल काय नाही ते सर्व टोटली. आणि बघू आता पोपटी करताना तुम्हाला पूर्ण दाखवतो. तर असं तुम्ही पूर्ण व्लॉग बघत राहा आपला. तर आपल्या पोपटीसाठी हा पाला लागणार आहे जो आपल्याकडे शेतात भेटतो. अगोदर आम्ही काय करायचो की क्रिकेट खेळताना ना लागल्यावर हाच पाला लावायचो. हा औषधी आहे पाला, बघू शकता तुम्ही. घ्यायचा आहे आपल्याला पोपटीसाठी, तर घेऊया. आणि हा रात्री उपटल्यावर कोणी सांगेल की रात्री नसतं उपटायचं, तर असं काय नाही, रात्री असे पण मरूनच जातात, कारण गाई पण नाही खात, कोणीच खात नाही. तर हे ठीक आहे. I think एवढा खूप झाला पाला. मग आपल्याला एक मडक्यात टाकायचं आहे फक्त, तर घेऊया चला. तर आपण घेऊन आलो आहे पाला जो आपल्याला पोपटीमध्ये टाकायचा आहे. हा बघा, आम्ही हे अगोदर खेळताना ना क्रिकेट खेळताना लागल्यावर हेच पाला लावायचा, कारण हा औषधी पाला आहे आणि मडका पण आहे आपला. आणि चला इथे खोडूया अगोदर हे एक एक पाला असा तोडायचा, याचा असं ठेवायचं, दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता, असं असं तोडून ठेवायचं आहे. नंतर याला धुवायचं. आणि घेताना ना याच्यातून चांगले चांगले पत्ते घ्या, कारण काहीमध्ये असे खराब असतात ना, हे बघा, तर ते घेऊ नका. हे आपल्याला लागते चांगले चांगलेवाले असे. ओके, तर असेच घेत जा तुम्ही आणि एवढे छोटे पण नका घेऊ. तर चला आता आपल्याला ते की आपण खोडलं आहे ना पाला, ते आपण धुवायचं आहे. तर घेऊया सर्व हे. तर हा पाला आता धुवून घेऊ आपण. याच्यावर बसलेली आहे धूल, तर ते आपल्याला साफ करून घ्यायचे आहे टोट, कारण हा मडक्यामध्ये जाणार आहे सर्व पाला. मडक्यात टाकायचा आहे आपल्याला आतमध्ये. तर बघूया. अरे ये रे वरदान, जेवढे पण धुलं असेल ना हे धुवून घ्यायचे सर्व. पाहू शकता आपला धुवून झालेला आहे पाला पूर्ण. त्याला ठेवायचा अगोदर, बाकीचं आता करूया काय आपल्याला अजून करायचं आहे बाकी. आणि जर मडकं हळ पूर्ण भरलं नाही आणि वरती याला आपल्याला कवर लावायला पॅक करायला हा काम आहे, तर हा फेकू नका. ते काटके असतात ना याच्या पाल्याचे, तर ते तसेच ठेवा, कारण तुम्हाला दाखवतो. हा आहे मडका, त्याच्यावर वर झाकण द्यायला म्हटलं आतमध्ये असं पॅक करायला हे का काम येतं, ते हे काम येणार आहे त्यासाठी. ते ठेवा, धुवून ठेवा मस्त एकदम. ए बाबू इकडे लवकर ये, लवकर ये, इकडे लवकर ये, लवकर ये. काय काय आई हसतो तू? अरे वा, हाय चला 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 पकडा, चल ये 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 <laughs> ये. हा मोबाईलवर का खेळतो सांग लवकर, का खेळतो सांग मोबाईलवर.
काहीच नाही, इथंच होतं.
का यूट्यूब बघतो, यूट्यूब बघताय ना, करा यूट्यूब.
शिंगा आणल्या ते.
तर पोपटीसाठी लागणारं साहित्य तुम्हाला दाखवतो तुम्हाला. हां, हा आहे एव्हरेस्ट आपला मीठ मसाला, चिकन मसाला पण वापरू शकता तुम्ही. तर आणि अंडी जेवढे लागतील तुम्हाला तेवढे. आणि शेंगा आहेत आपल्या सर्व, हे शेंगा. आणि अजून त्याच्यामध्ये मिक्स करायचं असेल तर मसाला आपला घरातला मसाला यूज करू शकता. आणि नमक. आणि आता मेल्ट करू सर्व टाकायचं याच्यामध्ये, अद्रक लसूण पेस्ट, मसाला, नमक स्वादानुसार. आणि हे दही आणलं आणि लिंबू ना, दही टाकले नाही ना, लिंबू टाकले ना, चालेल मला, फक्त आपला लिंबू लागेल बस. आणि वहिनी आमची हे करते, मेल्ट करते. तर आता पुरं आपण अजून अजून आपल्या मडक्याचं करायचं आहे तर सर्व करून टाकू आपण. कसं जर तुम्हाला दाखवतो कसं हे करायचं ते ठेवायचं आपण. चालेल, तर दाखवतो तुम्हाला लागणारं आता साहित्य पूर्ण. मडका लागेल, मडका, आणि जे तुम्हाला मी पालं दाखवलेलं ना ते, आणि अंडी,
शिंगा,
शेंगा, आणि आता चणे विणे आणलेच आम्ही ते एक्स्ट्रा. तुम्ही दुसरं पण काही पण आणू शकता अजून शेंगा.
चिकन
आणि चिकन, आणि चिकनमध्ये मेल्ट करायचं ते तुम्हाला परत एकदा सांगतो.
आणि
याच्यामध्ये दही टाकायचं, दही नसेल तर लिंबू पण टाकू शकता तुम्ही. आणि अद्रक लसूण पेस्ट आणि मसाला आपला घरातला, आणि चिकन मसाला किंवा मीठ मसाला टाकला तरी चालेल. आणि मेल्ट करतं मी, आणि याला मेल्ट करून घ्यायचं. आणि वहिनी आमची हो तर बघूया आता पुढे स्टार्ट. मग दाखवतो याच्यामध्ये अजून बरंच आपल्याला हे पालं टाकायचं आहे, तर टाकूया. दाखवतो कसं पालं लावायचं. काही साईडला आपण अगोदर एक थर लावून घ्यायचं.
आज आम्ही पोपटी बनवत आहे आमच्या घराच्या जवळ.
आपला हा दादा लावतो, त्यांचेच पोपटीचा कार्यक्रम आहे आज.
आपण इथे बघा पोपटी.
आणि आपण थोडं थोडं लावून घेऊया. हे बघा, असं एक पहिलं थर लावून घ्यायचं एवढं. याच्यानंतर आता मग चिकनचं आपण पहिलं थर लावूया. शत दुसरं आपलं चिकनचं थर लावायचं आहे. तर तुम्ही अशी बनवू शकता, बघून घ्या सर्व. ज्यांना कोणाला बनवायची असेल तर असं लावून घ्यायचं. घ्या. याच्यानंतर घ्यायची आपल्याला आहेत अंडी. हे असे वरवर ठेवायचं त्याचे.
कलर
कौल फ्राय आपला फर्स्ट थर जो येईल चिकन, चिकन नंतर येईल ते अंडी, अंडी नंतर आपले शिंगा टाकायचा. अजून ते टाकलं तर चालेल. तर हे असं करायचं शिंगा. हे त्याच्यानंतर थोडे आपण हे टाकून देऊ. आज दुसरा थर आपल्याला येईल. बघ अगोदर लेवल करून घेऊ, कारण चारच सगळीकडे लेवल पाहिजे आपल्याला. ओके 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 हे परफेक्ट झालेलं आहे आपली लेवल. आपल्या दादा आहे लेवल म्हणा पोपटीचं.
परत पाला लावायचा ना.
हां, परत पाला आता परत याच्यावर आपल्याला पाल्याचं कवर द्यायचं. साई साठला पण देऊ आणि हे जे शिंगा आहेत ना आपले त्याच्यावर पण पाल आपल्याला द्यायचं आहे. तर आपण हे देऊ, हे पूर्ण एक थर आपलं पॅक होऊन जाईल. आणि इकडे बसलेले आपले आई बा बाबू आणि इथे बहीण. चला तर आपण करूया सर्व. हे बाबडू <laughs> पोपटीची फुल तयारी. आणि जे साहित्य तुम्ही बघू शकता काय काय लागतं ते तुम्ही ॲड करा नंतर. ओके, हा झाला आता फर्स्ट फ्लोअर आपला रेडी. आणि आपला रेडी करणार आपला दादा. आता त्याच्यानंतर आता दुसरा थर सेम तसंच लावायचं आपल्याला. चिकन, चिकन नंतर अंडी, अंडीनंतर शिंगा. चला, तर हा झालेला आहे बघा. झालं साईडने पहिलं सेकंड आता थर झालेलं लावून आपण आता ते पण लावू आपण. दादा बनवतो पोपटी आज फुल धुमधडाका. चला सेकंड थर आपला चालू झालेला आहे. आता दुसरा थर रेडी करतोय.
तर पण सेमच करायचं आहे. चिकन, चिकन नंतर अंडे, अंडे नंतर आपल्याला शेंगा टाकायचे आहेत त्याच्यावर. तर दुसरा तिसरा पण तर करू.
ते लावायचे तिथे.
आणि बाबू घेऊन आले आपल्याला पोपटीसाठी पाला. अरे उसाचा चरखा. हा, मेहनती मुलगा आपला. तर बघा मित्रांनो, आता परत शेंगा येतील याच्यावर. तुम्ही सांगितलेलं का पोपटी दाखवा आम्हाला, तर पोपटी तुम्हाला दाखवतो बरोबर. बोला ना. हा, तो पाला तर नाही व्हिडिओ वाले यार जाणार यो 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 ए अब ऐका ऐका लवकर. झाले ना. हां हां अजून कवर, आता कवर तर परत ना परत क पाला लाव, पाला टाक, पाला परत वापर एक थर.
कवर
आता तिसरा थर आपला चालू आहे.
टीव्ही बंद.
दोन थर तर झाले, कारण मडका मोठा आहे ना आपला. छोटा असतं तर एक दोन एक दोन थरातच होईल. आपला तिसरा थर पण चालू आहे. तिसऱ्या थराला पण करू आपण. तर
Happy new year, happy new year.
बोल Happy new year. तू पण हॅपी न्यू इयर बोलतो का? हा, तू पण हॅपी न्यू इयर बोलता? बोल हॅपी न्यू इयर. <laughs> आपण झालं पॅक आपला. आता तिसरा थर आपण करूया रेडी. चला आता तिसरा थर रेडी. तिसरा थर आता रेडी होईल आपला, कारण जर राहिलेलं ना ते आता बाकी त्याच्यामध्ये टाकणार आहोत आम्ही.
पाणी पिऊन आलो, पाणी पिऊन
हां हां ये पाणी पिऊन येतोपर्यंत संपल. <laughs> पसरून घेऊ आता आपण.
म्हणून त्याच्यावर ते मामाने दिले ते. ना बाबाला नेता अर्धे किंग.
आपलं हे पूर्ण झालेलं आहे खाली. आता गेला सर्व मडक्यामध्ये. अजून आपल्याला आणायचं आहे ते पेंडा. पेंडाला का बोलता? पेंडाच ना.
एक लिटर आणत नाही.
<laughs> सुकलेले घास लाने काय हमको. <laughs> तर चला पेंडा आणायचा आहे अजून. पेंड्यासाठी अजून आपल्याला वेळ झालेला, लगेच आणू आपण. आणि इथेच आपण कुठेतरी एक ठिकाणी तिथे कुठेतरी बनवूया, दाखवतो तुम्हाला पूर्ण.
मीठ टाकलेलं नाही.
तर जे आपण आणलेलं ना हे ते कवरसाठी आपण कवर टाकू धुवून
तो मटका यार खाली राहिले आपला.
ना ना हे त्यासाठी याचा सेल.
फील करायला लागेल ना.
हे आता तुम्हाला सांगितलेलं ना, शेवटी मडकं राहिलेलं की थोडं भरायचं राहिलं असेल तर आपल्याला हा पॅक करण्यासाठी काम येतो. तो हा फेकू नका तुम्ही, ठेवा. तर आता हा मडका आमचा एवढा राहिलेला आहे भरायचा, तर याच्यासाठी आता पुन्हा हा सेल आम्ही पॅक करू. हां आता असं पॅक करून घ्यायचं आपण, बघून घ्या डायरेक्ट पॅक.
अजून लागेल.
ना पूर्ण कर, अजून लागेल ना. हां डायरेक्ट असं पॅक करून, हां असं ठेवलं तर चालेल, फक्त पॅकसाठी आपल्याला.
मोठा ना मोठा.
हम्म
त्याला फॉईल फॉईल पेपरने कव्हर करा ना वर्षा.
हम्म जसं काही असलं पाला किंवा हे तर ना ना आपल्याला पेंडा आणायचा आहे ना, पेंडामध्ये पण होतं.
इथं फॉईल. हा पेंडा
दाबून.
हां, ज हे करायचा पाण्यामध्ये ना, मग हे करायचं. राहू दे. आता चालू आम्ही पेंडा ना, हे भरून झालेला आहे, तुम्ही बघा. अजून आम्हाला आणायचा पेंडा, तर तो पेंड्यामध्ये पण आपण पॅक करून टाकू. पाण्यामध्ये भिजवायचा आणि त्याच्यामध्ये पॅक करायचं. तर चला जातो आम्ही पेंडा आणायला. हो काय बोलतो तू? इकडे बघ. ए हॅलो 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 कर, हॅलो हॅलो बोल, ब्लॉगमध्ये हॅलो बोल, हॅलो बाबू, हॅलो हॅलो कर, हॅलो टाटा कर, टाटा टा टाटा कर, टाटा टाटा. मोबाईल का बघायला जागेल तर मग कसं प्लॅन आहे आजचा का?
आजचा प्लॅन फुल टाईट आहे.
फुल टाईट आहे एकदम मस्त. आणि दादाने मला फोन केला की पोपटी आपल्या बनवायची आहे म्हणून. तर आपल्याला मला पण माहीत नव्हती, मी पण जस्ट भावाने अगोदर केली ते यूट्यूबवर बघितलेलं मी, आणि कशी करायची ते मी बघितलं. तुम्ही पण बघू शकता या व्लॉगमध्ये किंवा भावाच्या आमचा गडबेडे ट्रॅकच त्याच्यामध्ये पण आहे पोपटी कशी बनवायची ते मी अगोदर ती बघितली. त्याच्यानंतर आता इथे मी पोपटी करू. चला, स्मित घेऊन चाललं आहे भाडा पूर्ण, मग पेंडा
बस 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 मीठ बस ना.
बस कांबा कसा कांबा, बस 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 तिथं ना, इथं घे, इथं घे, इथं आणि इथं. आणि स्मित आपला हां इथं कर, इथं करू ना तर इथं करू.
इथं करायची ना.
तर याला आपण पॅक करू, बघू थोडा राहिला तर. ऐ <laughs> मी बुजून घेतो.
या बाई, अशा इथं लाईट आहे फक्त.
कुठं? अरे हो भारी. अरे डीजे,
अरे युट्यूब याच्यात सांग माझा ब्लॉग.
अरे हा त्याचा ब्लॉग आज का सांगता.
नाही मोबाईल.
हा मोबाईल, स्मितचा मोबाईल, न्यू मोबाईल. आणि मोबाईलची आम्हाला इथे पार्टी. <laughs> हा हे बघा, दाखव असं, दाखव असं, दाखव समोर पण दाखव असा. स्मित, स्मितने आणलेला पेंडा. कुठून आणला तुम्ही?
सतासा
<laughs> अरे गोड्या.
चल तिकडे टाक.
बस.
बस बस स्मितने आणले.
जाम दिवसापासून त्याची इच्छा होती हा पोपटी पोपटी.
हा का तुला लागत होती का पोपटी?
हा.
हा हो नवा तुझीच होती ती.
नाही पप्पा ना
तेव्हा बाबू बघ आपला. बाबू ए चप्पल घेतो, चप्पल घे, चप्पल घे.
चप्पल नको बाय.
हे बाबू, आय बाबू स्मित ये त्याचा नको करू. ये दादा मग पुन्हा बाबूला ना बाबू पाणी पितो बाबू आपला.
बाबूला दाखव, बाबूला दाखव. बाबू पाणी बिस्किट.
चला बघूया.
आणि ओके, परफेक्ट झालेले आहे. आता बघू आपली अजून बाकी आहे व्हायची, तर पंचेचाळीस मिनटं वेट करा, तुम्हाला दाखवतो सर्व. ते चालू आहे. आम्ही इथे बनवणार आहे पोपटी, इथे लावणार आहे. खड्डा अगोदर करायचा, कारण याच्यामध्ये आपल्याला आवाज आहे.
सगळं लावू नको बा.
दाखवतो की मरका ठेवायला फक्त असं हे करायचं, फक्त चरी करायची आणि त्याच्यामध्ये उभं ठेवायचा. चला आता आता ठेवतो. आणि आपला दादा आता ठेवतोय पुन्हा उलटा असं उभं करून ह्याच्यावर फक्त ठेवायचा.
उलटा ठेवायचा, उलटा त्याला उलटा
हालतं हालं नाही ना, ना ना दोन्हीच्या मध्ये ठेवा. गॅप बसली बघा, बस ओके.
ओके ना?
आता ह्याच्यावर आपण ठेवू पेंडा.
काम जरा
चला आपण थोडीशी पाटी घ्यायची आहेत आपल्याला, तर ती पण घेऊया. स्मित आपला आलेला आहे पाटी न्यायला, काम करतोय खूप. असे लावून घेऊ आपण साई साईडला, त्याच्यानंतर वरती टाकू आपण पेंडा. अच्छा दाखवतो तुम्हाला, व्ह्यू मारून दाखवतो नंतर घेऊ, तुम्हाला दाखवतो. असा चारी बाजूतून आपण अगोदर पाटी लावून घेतलेल्या आहेत. तर टाकायचा आपला पेंडा, असं टाकू शकता. बघितलं दादा टाकतोय आपला आणि स्मित. आणि बघा स्मितचं उद्घाटन झालेलं आहे पोपटीचं.
आम्ही सोना टाकलं ते सोनं हिरे.
सोन्याचे शिंगा, सोन्याची कोंबडी,
कस नाही झाले स्मित, इथं बघ <laughs> यो.
त्याच्याच
चला स्टार्ट झालेलं आहे पोपटी, तुम्हाला दाखवेन नंतर होईल तसं. आणि पंचेचाळीस मिनटं ठेवायचं आहे आपल्याला. झालेत आता दहा सतरा झालेत. बघा बघा पोपटीचं वेळ एवढं हलू हलू होईल तसं ना बाबा, लाव राहू दे.
अरे देव पण कमी बा.
बघूया पोपटीचा स्वाद घेऊया आपण. पोपटी बघा तुम्ही कसे आहे. तर चालू स्टार्ट तर झालेली आहे आपली पोपटी. बाबू टाकतोय थोडं जरा थोडीशी आग राहिलेली आहे, तर सध्या तिला तसं तापत ठेवतो पाच पाच सात मिनिट, कारण तेवढा मडका पण थंड होईल आणि काढायला पण भेटेल आपल्याला.
थोडा थोडा टाकी.
आणि इथे स्मित बघतोय व्हिडिओ. काय बघतो स्मित?
व्हिडिओ.
व्हिडिओ बघतो, दाखव कोणते व्हिडिओ बघतो तू? इन्स्टा रील्स बघत असतो या. <laughs> तर बघूया आता पुढे तुम्हाला दाखवतो काढल्यावर. ओके तर बघूया. हे मी आता आज फर्स्ट टाईम ट्राय केले, म्हटलं बनवायचं, बाकीच्या वेळेला आमचे भाऊ बनवायचे. तर बघू आज कशी होते पोपटी, चला बघूया. तर तर आता बघूया सागरदा आता उद्घाटन करतो आपलं, बघू कसे झाले. ते काढायचं पूर्ण.
वाफ बघू शकता, वाफ हे बघा. आमची सर्व मंडळी आणि खूप वाढले. आता झालेत किती, अकरा वाजलेत. आसिया हा असं सर्व पाला आणि आमचे आपला दादा फुल मेहनत
मला पण
शकता. ए झालेले आहे बघा. ए कडक झाले, कडक झाले, एक नंबर.
बरोबर.
करू आते.
आता असं हलवा
हम्म. आसिया गरम असते.
हलवा ना
ग- नाही गरम गरम आलो.
गरम राहत.
त्याच्यामध्ये
बोल ना पोपटी
ज्याच्या त्याच्या पाणी
वाफ बघा, वाफ गरम गरम या पोपटीसाठी खायला तुम्ही पण.
स्ट्रगल चालू आहे.
ओके आहेत, ओके आहेत, ओके झालेत. हा सागरदा आपला वहिनी नंबर. या तर पोपटीला मस्त मज्जा करा.
जरा आता बाबाला बोलू.
गर्दा
राहून दे ना ते ना अजून.
पोपटी ना ट्राय करूया कशी झाली तर. एक पीस मी उचलतोय. हा बघा, अजून बाकी आहे याच्यामध्ये खूप. तर लवकरात लवकर या पोपटी खाण्यासाठी तुम्ही पण, आणि तुम्ही पण ट्राय करा. थंडीचा सीझन गेला तर सर्व हे थंडीच्या सीझनमध्येच चांगलं. आणि वहिनी साहेब आमची <laughs> मिक्स मिक्स करून दिले सर्व. आणि अजून बघा, अजून बाकी आहे अजून.
मस्त शिजलं.
हम्म नाही, टेस्ट मस्त.
कसे आले रे आपल्या
नाही, एकदम मस्त बनला.
बघ रे.
<laughs> अंडा अंडा धोर.
चला तर पोपटी आपली रेडी झालेली आहे, खाऊन घेऊन झालेले आहे आता. तर आता तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ताबा सबस्क्राईब म्हणजे सबस्क्राईब ताबाच. Thank you. चला पुढ पुन्हा एकदा व्लॉगमध्ये भेटूया पुढच्या.
Audio Jungle.